अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तर घरातून बाहेर पडण्यापूर्वी आपण काय बोलायचं आहे. त्याचबरोबर गाडीत जेव्हा आपण बसतो, मग ते कुठलंही वाहन असेल, अगदी सायकल असेल, तुम्ही चालत जाणार असतील किंवा रिक्षा असेल किंवा स्वतःची गाडी असेल, फोर व्हीलर असेल किंवा ट्रेन असेल किंवा एरोप्लेन असेल, जे काही असेल, तर कुठल्याही वाहनामध्ये बसण्यापूर्वी कुठला मंत्र बोलायचा आहे, त्याचबरोबर घरातून निघण्यापूर्वी काय बोलायचं आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण जे काही सांगणार आहे ते प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येकजण आपण बाहेर जात असतो आणि आपण ज्या पद्धतीने सुखरूप बाहेर जातो त्याच पद्धतीने आपण सुखरूप घरी यायला हवं असं प्रत्येकाला वाटतं. म्हणूनच आपण कोणत्याही कामासाठी बाहेर पडण्यापूर्वी त्या कामामध्ये आपल्याला यश यायला हवं किंवा महत्त्वाच्या कामाला जात असतील तेव्हाही आणि इतर वेळेला सुद्धा आपल्यावर कुठल्याही पद्धतीचं संकट येऊ नये, कोणत्याही पद्धतीचा अपघात होऊ नये आणि ज्या कामासाठी गेलो त्याच्यात आपण यशस्वी व्हावं आणि आपलं काम आटपून आपण सुखरूप घरी यायला हवं, त्यासाठी आपल्याला हे बोलायचं आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते त्या आम्ही स्वतः मी अगोदर केलेल्या आहेत आणि मी करते, म्हणून मी तुम्हाला ते सांगते आणि खूप महत्त्वाचं आहे, स्वतः अनुभव घ्या. तर पहा, जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तर त्यावेळेला आपल्याला काय बोलायचं आहे हे आपण अगोदर माहिती करून घेऊया. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, त्यानंतर आपल्या कुलदेवीला नमस्कार करायचा आहे, त्यानंतर दत्त महाराज असतील, स्वामी असतील त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही घरातून निघण्यापूर्वी श्रीमन नारायण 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 असं चार वेळा बोलायचं आहे. चार वेळा नारायण नारायण बोलायचं आहे आणि त्यानंतर कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः ह्या मंत्राचा हा अतिशय दिव्य आणि चमत्कारिक असा मंत्र आहे. तर याचा अकरा वेळा जप करायचा आहे. अगदी बोटावर मोजून अकरा वेळा हा मंत्र बोलायचा आणि त्यानंतर देवांना नमस्कार करून मगच घरातून बाहेर पडायचं आहे. लक्षात घ्या, अगोदर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, कुलदेवीचा नमस्कार करायचा आणि दत्त महाराज, स्वामी असतील, महादेव असतील त्यांना नमस्कार करायचा आणि चार वेळा नारायण नारायण बोलायचं. आपल्या घरातून जेव्हा आपण बाहेर निघतो तेव्हा प्रत्येक वेळेला आपल्या उजवाच पाऊल आपण दरवाजाचा उंबरठ्याच्या बाहेर टाकताना उजवा पाऊलच आपण उंबरठ्याच्या बाहेर टाकायचा आहे आणि त्यानंतर मग आपण निघायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही वाहनात बसतात, लक्षात घ्या, नारायण नारायण बोलणं अतिशय गरजेचं आहे. जे काही तुमचं काम असेल त्याच्यात तुम्ही यशस्वी होतात हा खूप महत्त्वाचा असा जे काही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, म्हणून तुम्ही हे नक्की आठवणीने करत जा. त्यानंतर की जेव्हा आपण कोणत्याही प्रवासाला निघतो किंवा कामावर जाण्यासाठी निघत असतील, तुम्ही जॉब करत असतील किंवा इतर कुठल्याही कामासाठी आपण घरातून बाहेर पडतो तर आपण कुठल्या ना कुठल्या वाहनाने जातो. तर तुम्ही कोणत्याही वाहनाने जात असतील, अगदी सायकल असेल, गाडी असेल, फोर व्हीलर असेल किंवा अगदी विमानाने जाणार असतील, ट्रेन असेल किंवा तुम्ही अगदी चालत जाणार असतील रस्त्याने, तरी सुद्धा हे बोलायचं आहे. तर काय बोलायचं आहे पहा, तर एक चौपाई आहे ती आपल्याला बोलायची आहे. ती कोणती मी सांगते. सर्वात आधी आपण जेव्हा वाहनाने जातो तर आपल्या गाडीमध्ये आपण बसल्यानंतर गणपती बाप्पा आपले असतातच गाडीत किंवा स्वामी समर्थ असतील, त्यांचा नमस्कार करायचा आणि सर्वात गाडी चालू केल्यानंतर अगोदर आपण हा मंत्र किंवा ही चौपाई आहे हे आपल्याला बोलायचं आहे. तर काय बोलायचं आहे पहा, हवं तर तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं हे तुम्ही एका कागदावर लिहा, कारण आम्ही स्वतःही ह्याच पद्धतीने केलेलं की जेव्हा आम्हाला माहिती झालेलं, अगदी बऱ्याच वर्षापासून आम्ही ही गोष्ट करतोय आणि आता ते पाठ झालंय म्हणून आता आवश्यकता नाही, पण जेव्हा पहिल्यांदा माहिती झालं होतं तर तेव्हा आम्ही ते कागदावर लिहून घेतलं होतं मी आणि आम्ही ते गाडीत ठेवायचो. एक गाडीमध्ये असायचं आणि एक पर्समध्ये वगैरे असं ठेवायचो की जेणेकरून जर आपण फोर व्हीलर नाही नेली तर आपल्या पर्समध्ये असतं. तर तेव्हा सुरुवातीला ते वाचून आम्ही हे करायचो, कारण बऱ्याच वेळेला ते विसरायला व्हायचं, म्हणून मग आम्ही अगदी पाहून मग बोलायचो आणि नंतर नंतर ती सवय झाली, त्यामुळे ते पाठ झालेलं आहे. तर पहा काय बोलायचं आहे. चलत विमान कोलाहल होई, जय रघुवीर कहत सब कोई. पुन्हा ऐका, चलत विमान कोलाहल होई, जय रघुवीर कहत सब कोई. जय श्रीराम, जय श्री हनुमानजी, आमचं सर्वांचं रक्षण करा असं आपण सांगायचं आहे. आणि हे जरूर तुम्ही बोलायचंच आहे. अगदी जेव्हा सुरुवातीला निघतात तेव्हा हे बोलायचं आणि त्यानंतरही अधूनमधून अगदी लांबचा प्रवास असेल तर तेव्हाही मध्ये मध्ये तुम्ही हे बोलत राहायचं आहे. अगदी याचा एकशे आठ वेळा जप करा असं नाही, पण सुरुवातीला आपण हे सर्वांनी बोलायचं, गाडीत जेवढेही असतात त्यांनाही सांगायचं आणि जो ड्रायव्हिंग करतो त्यांनीही हे बोलायचं आहे. त्याचबरोबर इतर जे लोक तुमच्यासोबत असतील त्यांच्याकडून देखील हे बोलून घ्यायचंय. सुरुवातीला बोलायचं, त्यानंतर अधूनमधून जेव्हा तुम्हाला आठवण येईल पंधरा वीस मिनिटात, अर्ध्या एक तासात किंवा लांबचा प्रवास असेल तर अगदी दोन तीन तासानंतर पुन्हा हे बोलायचं आहे. तर यामुळे खरंच तुम्हाला खूप छान याचा अनुभव येईल की कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही.
होणारच नाही आणि अगदी झालाच तरी तुम्ही त्यात अगदी सुखरूप त्याच्यातून बाहेर निघाल. म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून हे तुम्ही प्रत्येक वेळेला बोलायचं आहे. अतिशय छान आणि महत्त्वाची माहिती आहे. आपले जे कोणी ओळखीचे असतील, नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत जरूर शेअर करा. माझ्या माहितीतले जे कोणी असतील आणि मला असं वाटतं की यांना हे पाठवायचं, तर ही माहिती मी त्यांच्यापर्यंत व्हॉट्सअपला मी नक्कीच त्यांना मेसेज केलेले आहेत. आणि जेव्हा मला वाटलं की यांना हे द्यायला हवं, कारण काही जणांचं बघा अगदी ड्रायव्हिंगचंच त्यांचं नेहमीचं जो काही त्यांचा जॉब असेल तर तो ड्रायव्हिंगचा असेल किंवा कोणी खूप लांबच्या प्रवासाला जाणार असेल तर त्यावेळेला देखील मला म्हणजे मी आठवणीने त्यांना हे पाठवते आणि सांगते की तुम्ही हे बोलाच असं म्हणून. तर हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून घरातून निघतानाही आपण ते बोलायचं. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही वाहनात बसतात, अगदी रिक्षात बसणार असेल तेव्हाही तुम्ही हे बोलायचं आहे. तर खूप महत्त्वाची माहिती आहे, इतरांपर्यंत जरूर शेअर करा. आणि जे मी करते तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करा आणि स्वतः याचा अनुभव घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.